तिथं जायचं आहे?
बरं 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 हो. हं, हं, हं.
बॉन्ड किती जायचं आहे?
काय विषय होता माहिती आहे का?
हम्म.
सुरुवातीला ह्यांची बैठक बसली होती.
हम्म.
आपण काय म्हणलं की शिवजयंती आपण ग्रामपंचायत कार्यालयामार्फत करू आणि वर्गण कोणाची एक रुपया न घेता 3 ते 4 लाख रुपये खर्च ते आपण सगळं करू.
हम्म. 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 हम्म.
कारण आपलं ग्रामपंचायत इलेक्शन जेव्हापासून होतं त्यावेळेस असं दाखवलं आपण काय होतं की निवडणूक लढवायच्या भूमिकेवर ठाम होतो.
हम्म.
मग आपण काय म्हणलो होतं, आमची जी प्रतिमा केली होती की बाबा आपण मराठा आरक्षण विरोधातली ती, तर आम्ही शिवजयंती यंदा आपण करू.
हम्म. हम्म. हम्म.
मग हे म्हणले बारक्या गाड्यांनी हातवर केला, तर मग त्यांनी एक जणांना सांगितलं तर दुसऱ्याला हातवर करायचा. त्यांनी हातवर केला की लगेच हे काय म्हणले, जाते आपलं राजकारण नको आणायचं. मी म्हणलं बरं ठीक आहे, जसं करायचं तसं करून घ्या. मग काल यांना मी म्हणलं याला इकडं करायचं ठरलं होतं का तसं झालं का? तर मग यांना यायचं ना की लगेच मागच्या वेळेस काय झालं, ग्रामसेवक काय स्वतःच्या अंगावर घेत नाही, माझ्या अॅट्रॉसिटी झाली, काय विषय होता शिपायाचा, सगळं खोटं पण तरी केली. तर मी काय म्हणलं, काल परत ही गडी त्यालाच घेऊन आले सगळे.
हम्म.
तर मी म्हणलं काय फक्त आता इथं जर काही जर झालं त्याला जिम्मेदार घ्यावा, माझ्या लय अंगलट आले, मी 1.5 महिना आतमध्ये होतो, उगाच मला विनाकारण हे होतं. त्याच्यात फक्त काय करायची म्हणजे शिवजयंतीची जी कमिटी त्यांनी जिम्मेदारी घ्या, काही जर झालं तर माझ्या अंगलट नको. कारण ग्रामसेवक काय गेल्या वेळी ग्रामसेवकला शिवाय दिला आणि त्यांनी शेवट मी म्हणलं चल ना कंप्लेंट करा, ते गेला नाही, आमचे नाव टाकले आणि मी आतमध्ये
तुमचं तुम्ही म्हणला तर माझा नियम आहे ह्यो.
पुढं
कसला नियम आहे ते व्हिडिओ एक मिनिट, एक मिनिट.
नाही नाही, मंडप काढायला लावला, मंडप काढा.
हे ग्रामसेवकाला आता आम्ही कॉल केला. माझा नियम
एक मिनिट,
नाही नाही, मंडप
आहे.
एक मिनिट.
कोणाला काढायला लावला?
तू पदावर आहेस का त्या?
नाही नाही, मी पदावर तर नाही, पण मी कोणाला म्हणलो मंडप काढायचं, कोणाला म्हणलं?
हा, मग म्हणला ना तू कमिटीतल्या
व्हिडिओ होतोय, व्हिडिओ होता, व्हिडिओ होतोय ना.
व्हिडिओ व्हायरल झाला महाराष्ट्रात.
तुम्हाला व्हिडिओ दाखवतो ना, थांबा ना अण्णा.
नाही, बॉन्ड द्यायचा, बॉन्ड द्यावाच लागल, हा आमचा नियम आहे.
ह्यो आमचा नियम आहे.
बॉन्डचे कुठला कुठला नियम आहे हो?
हे आमचा नियम.
मी काय म्हणलं त्यांना, नियम कायद्याचा नियम नाही, ऐका ऐका ना, ऐका मी काय म्हणलं, तसं नाही, मी काय म्हणलं इथं आपण ग्रामपंचायत ऐका
नियम कुठे आहे? कुठल्या कायद्यात नियम आहे का? म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करायची असेल तर त्याला बॉन्डवर तुम्हाला लिहून द्यावं लागेल, असं आहे काय? हा हा, बरं ठीक आहे. तू जर सरपंच आहेस तू स्वतः, तर तू बोलला असतास तर आम्ही ते ऐकून बी घेतलं असतं. तू त्या पदावर बी नाहीस, तू कसं काय बोलतोस?
ऐका ना, पदावरचा विषय नाही, इथं फक्त काय होतं आज मी काय म्हणलं,
हा, तू बोलतोस कस काय?
यांनी का मारले, यांच्या गुन्हा दाखल करून टाका सर सकट.
शासकीय जयंती आहे ना, ती जयंती म्हणलं आतमध्ये आपण
नाही नाही, आता ते टाकू ना या लोक बहीण भावावर आणि त्या ह्याच्यावर गुन्हा दाखल करून टाकू ना.
विषय दुसऱ्या गावात राहिला, आता महाराष्ट्रात व्हिडिओ व्हायरल झाला.
हा
काय असं ज्ञान काय
काय म्हणतात, शूटिंग कर, शूटिंग कर, माझे नियम आहेत.
हा,
माझा तुम्ही म्हणतात माझा नियम आहे, तुमचा नियम म्हणजे
तो नियम म्हणजे हे नियम कुठून आणला तो?
व्हिडिओ
नियम कुठून आणला ह्यो?
तुम्हाला पुढचं काय म्हणतोय, बॉन्ड
हा, महाराष्ट्रात आहेस का पाकिस्तानमध्ये?
ऐका ऐका ना, ऐका माझं ऐका ना, आम्ही ऐका
ते महाराष्ट्रातच आहे का काय पाकिस्तान मधलं आहे? हा, चुंबळी गाव हे महाराष्ट्रातच आहे का ह्याच्यात आहे पाकिस्तानमध्ये का?
महाराष्ट्र
हा हा,
विषय ते नाही, ऐका मी काय म्हणलो,
तुमच्या तोंडातून हा शब्द आलाच कसं काय?
मंडप काढा म्हणले नाही मला काय म्हणलं माहिती का?
अहो, विषय किती असू दे,
मला म्हणले की मी नाही म्हणले, माझा भाऊ म्हणलेला आहे. अजून बी फोन लावून विचारा, मला फोन केला का नाही.
ऐका, ते तुम्हाला कोणतरी म्हणलं मंडप काढा, तिला माहित नव्हतं. ऐका, ते तुम्हाला काय म्हणले,
आता त्यांनी तोंडात सांगितलंय की माझा भाऊ म्हणला.
विषय तुमचा राजकारणीचा नाही हो. इथं महाराज
मी कोणाला म्हणलं एवढं ना.
राजकारण चुलीत जाळायचं, आपली
ऐका
ऐका ना,
पात्रता नाहीये.
हे काय
तुम्हाला परमिशन
छत्रपती शिवाजी
महाराजाला विरोध नाही बोलत.
कशासाठी पाहिजे?
महाराजांची जयंती कॅन्सल करायला, बंद पाडायला तेवढी आपली पात्रता आणि उच्चता नाहीये.
ऐका ऐका, मी कॅन्सलचं म्हणलं ऐका ऐका, मी तसं म्हणलो नाही.
हा,
मी उलटी तो का काल ग्रुपवर बघा तुम्ही,
कुठला नियम आणि
हे म्हणजे
मी काय
कायदा आहे
परमिशन
ग्रुप ते नका सांगू ते सोशल मीडिया
आम्हाला बी माहित होऊ द्या. की बॉन्डवर
ग्रामपंचायतची काय
तुमचं काय
द्यावा लागतो.
परमिशन कुणासाठी काढायची?
हा,
ऐका, फक्त इथं काय आहे माहितीये का,
आम्ही तालुक्यात घ्यायना बॉन्ड लिहून.
बॉन्डवर परमिशन काढावं लागते हे आम्हाला कळू दे ना, कुठला कायदा आहे ह्यो.
अहो मी तसं नाही म्हणत. मी काय म्हणतो, रोज इथं भांडण होतात बरं का.
हा, मग तू बोलतो कस काय मग? तू पदाव बी नाहीस, तू बोलतो कस काय?
ऐका, इथं रोज
ह्याच्या गुन्हा दाखल करा सगळ्यात आधी 100%.
करायचं ना, ह्याचं बी नाव व्हायचं त्यांना.
हा हा
हा,
ह्याला घ्या, सरपंचाला घ्या,
ऐका,
तू कळतं का तू कुणाला विरोध करायला लागलास?
ग्रामसेवक घ्या, त्याच्यात राहायला वसील आहे.
मी त्यांना अजिबात विरोध केला नाही.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत जी महाराष्ट्र चाललंय त्या नावावर, त्या नावाला विरोध करायची चूक करायला लागलास तू.
मी अजिबात ते बघा, चुकीचा गैरसमज उगाच
हा, तुझं राजकारण 2 दिवसापुरतं राहील.
तो काय म्हणला
व्हिडिओ आहे, तू
तू
भाया ऐकून घे,
बोललेला,
आयुष्यासाठी सरपंच नाहीस
राजकारण मरू तिकडे.
तू बोललेला व्हिडिओ आहे
चुंबळीचा,
हा
त्याच्यात.
सर्व त्यांनी
तू आयुष्यभरासाठी चुंबळीचा सरपंच नाहीस.
हा ए भया. हा
अगर चुंबळी तू विकत घेतलेली नाहीस, हे लक्षात ठेवू.
आम्हाला काय करायचं हे बरोबर नाही पण हा तुम्हाला सांगतो.
हा, तुझे पकाले फडफड करायला लागले, तुझे पका आम्हाला छटका मिळतील, हे बी ध्यानात ठेव तू.
हा हा
भया तू राजकारणी बोलला.
हे गाव आहे, छोटस गाव आहे हे.
ऐक, महाराजांना विरोध करायला की तुझी पात्रता नाही, कुवतही नाही तुझी.
हे विरोध करून हे उपयोगाच नाही बरं का, तुम्हाला सांगतोय.
विरोध मी
पूर्ण कमिटी आम्ही
तुला
कुठं केला?
हा
तालुक्यात फिरून आलो.
काय म्हणतो मी, तुझी कुवत
परमिशन
अहो, ग्रामसेवकाला तुम्ही यायच्या अगोदर आम्ही ग्रामसेवकाला फोन केला, तो
बी नाही नीच माणसा, तुझी पात्रता बी नाही. हा,
ते म्हणले सरपंचाच ही आहे.
म्हणला तुम्ही सरपंचाला बोला, एकामेकावर ढकलून उपयोग नाही.
माझा काय संबंध नाही म्हणला.
ऐका,
रितसर यांच्यावर गुन्हा नोंद करा.
हा,
चला, संपला विषय.
मागच्या
आता काय ह्यांच्यामुळे पोट दंगल झाली असती.
तुझ्यावर, तुझ्या बहिणीवर, सरपंचावर आणि तुझा कोण तो ग्रामसेवक आहे त्याच्यावर आम्ही
भांडणं झालेच असेल.
त्याला त्याच्यावर गुन्हा
रितसर गुन्हा नोंद करणार.
रितसर गुन्हा नोंद करा ह्यांच्यावर.
करणार,
चला.
हा, आणि स्पष्ट सांगतो गावकऱ्यांना, आहे
चुकी मान्य केली पाहिजे. एकामेकावर सारवा सारवी करू नका.
नाही नाही, मी काय म्हणतो
हा
ह्याला
ऐका,
ए गावकरी बोला
हा तुम्ही
कुठल्याही जयंतीच्या कार्यक्रमाला बोलवायचं नाही, ह्याच्या हातून नारळ फोडला जाणार नाही, ह्याला कार्यक्रमाला बोलवलं जाणार नाही.
कमिटी कुठे? बोला. हा, जयंतीचा अजिबात नारळ फोडायचा नाही.
हे सगळ्या चुंबळीकरांनी ध्यानात ठेवायचंय.
तुम्हाला सांगतोय तुमचा राजकारणी विषय तुम्ही जयंती
यांना कार्यक्रमाला बोलवायचं नाही,
ऐका ना, मग राजकारण ऐका
तुम्ही बोललात वेड्या ह्यानी.
यांना कार्यक्रमाला बोलू नका, यांना उद्घाटनाला बोलू नका.
महाराष्ट्रात काय मेसेज गेला माहिती तुम्हाला?
यांची पात्रता नाहीये महाराजाला का महाराजांच्या कार्यक्रमाला यायची.
ऐका, मी काय म्हणलो ऐका, मी फक्त म्हणलं 3 ते 4 लाख रुपये खर्च होतो, सगळ्यात जास्त पैसा
हा,
अरे भैया तू 10 लाख
ऐका ना,
यांच्यावर बहिष्कार टाका गावाने,
विषय ठेवू नाही
ते झाल्यावर
यांची कुवत नाहीये महाराजाची जयंती करण्याची सुद्धा.
महाराष्ट्रात.
तुम्हाला घेऊन आले. जी माणसं आपल्या पुढे कधी समोरासमोर येत नाही त्यांना उगाच येऊन ते कसं बोलत होतं, ते
गावचा बाप आहेस,
तुमचं आम्हाला काय करायचंय?
काय म्हणला ऐका,
अरे तू
तर तुम्ही
हा,
सरपंच नाही,
देवा शब्द छत्रपतीचा आला की
तू गाव चालितो काय?
कशावरच नाही, तुला
विरोध कसं काय केला म्हणा?
तुला हे गाव सगळे
बोलाय समज नाही.
हा बॉन्ड आणि बिंड
तुझ्या ह्याच्यावर चालतंय काय?
तू नागरिक आहे गावचा, तू कुणी अधिकारी
गावातले चुली चालितो तू?
कुठून आणतो बॉन्ड?
नाही, एकदम काहीच नाही.
हा,
हो, ह्याच्यात बोललेले आहेत ना माझ्या नियमाने.
याच्यावर
बॉन्ड कुठून आणतो?
अरे ह्याला सोबतच घ्या ना आपल्या डायरेक्ट पोलीस
व्हिडिओ ऐका ना, त्यांनी ते
हा?
स्टेशनला. ह्याला गुन्हा दाखल करू ह्याच्यावरच.
त्याच्यावरच आम्ही तुझ्यावर रितसर गुन्हा दाखल करणार आहेत.
ऐका,
अरे ह्याला संगत घेऊन जाऊन डायरेक्ट
हा,
याच्यात एक मागचा व्हिडिओ बघितला तुम्ही, किती शिव्या दिल्या त्यांनी.
गुन्हेगार असताना ह्याला मोकळा काय सोडायचा इथं?
आहे का तुझ्यापाशी व्हिडिओ?
मागचं ऐका, मागचं
प्रूफ तू डायरेक्ट, तुला कशाला
व्हिडिओ आहे का तुझ्यापाशी?
ऐका.
परमिशन पाहिजे?
काय?